पंढरपूर व शिर्डी प्रमाणे शेगावचा विकास करणार आमदार डॉक्टर संजय कुटे. बुलढाणा जिल्हा प्रतिनिधी सूरज देशमुख यांनी घेतलेल्या सविस्तर माहितीनुसार, महाराष्ट्र ही संतांची भूमी आहे. महाराष्ट्रामध्ये अनेक देवस्थानं असून यामध्ये पंढरपूर, शिर्डी आणि संत गजानन महाराज संस्थान शेगाव, ज्याप्रमाणे शिर्डी आणि पंढरपूरचा विकास झालेला आहे, त्याच धर्तीवर आमचे आराध्य दैवत संत गजानन महाराज नगरीचा देखील विकास होणार, असं वक्तव्य आमदार डॉक्टर संजय कुटे यांनी आपल्या भाषणामध्ये केलं. नेहमीच विकास पुरुष आणि कर्मयोद्धा, जलयोद्धा अशा विविध प्रकारच्या जनतेकडून मिळालेल्या प्रेमात भर टाकत अजूनही एक पदवी म्हणजे विजय यादव यांनी भुयारी मार्गाचं जनक म्हणून नवीन ओळख करून दिली. यावेळी आपल्या मतदारसंघात अनेक दिवसांपासून रखडलेल्या कामाला शुभारंभ केला. यामध्ये उड्डाण पुलामुळे दोन जागी वाटल्या गेलेल्या शेगावला एका जागेमध्ये आणण्याकरता भुयारी मार्गाला प्राधान्य देत त्या मार्गाचं भूमिपूजन केलं. आपल्या भाषणामध्ये पुढे त्यांनी असं म्हटलं की शेगावचे अनेक रस्ते मोठे होणार आहेत. उड्डाण पुलाचं सुद्धा विस्तारीकरण, शेगावच्या आजूबाजूला रिंग रोड अशी सुद्धा संकल्पना तयार झालेली असून युवा वर्गाला रोजगार मिळावा या दृष्टिकोनातून सुद्धा पावलं टाकायला सुरुवात.